दरम्यान एक महत्त्वाची अपडेट, केंद्रीय समिती लवकरच नुकसानग्रस्त भागाचा दौरा करणार आहे. राज्याकडून केंद्राला नुकसानग्रस्त भागाचा सविस्तर रिपोर्ट पाठवला जाईल. NDRF अंतर्गत वाढीव मदत मिळावी असं गृहमंत्र्यांना पत्रक गेलेलं आहे आणि त्यामुळे आता लवकरच केंद्रीय समिती नुकसानग्रस्त भागाचा दौरा करेल. त्यामुळे केंद्राकडून देखील भरीव मदत नुकसानग्रस्तांना मिळेल अशी आशा निर्माण झालेली आहे. नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला जाईल. राज्यानं केंद्राला नुकसानग्रस्त भागाचा सविस्तर रिपोर्ट राज्याकडून पाठवला जाणार आहे आणि NDRF अंतर्गत वाढीव मदत मिळावी असं पत्र गृहमंत्र्यांना गेलेलं आहे. त्या अनुषंगाने आता काय मदत केंद्राकडून या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. राज्य सरकारकडून तर मदतीचं आश्वासन दिलं गेलेलंच आहे, पण त्यासोबतच विरोधकांनी सातत्यानं केंद्राकडूनही मदत मिळावी अशी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारनं देखील केंद्राला पत्र पाठवलेलं आहे. जेवढं नुकसान झालंय त्याचा सविस्तर रिपोर्ट हा केंद्राला पाठवला जाईल आणि लवकरच केंद्रीय समिती नुकसानग्रस्त भागाचा दौरा करणार आहे. एनडीआरएफच्या नुसार वाढीव मदत मिळावी, एनडीआरएफच्या निकषांनुसार त्या अंतर्गत वाढीव मदत मिळावी असं पत्रक देखील गृहमंत्र्यांना दिलं गेलंय. त्यामुळे आता केंद्राकडून काय पावलं उचलली जातात आणि या सगळ्या नुकसानग्रस्तांना दिलासा देण्यासाठी केंद्राकडून काय निर्णय घेतला जातो याकडे लक्ष असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल अमित शहांना मुंबईमध्ये हे पत्रक दिलेलं आहे.